गॅलरीमध्ये दिदीला कबुतरा संग लईच भारी भारी फोटो काढले ते, लईच भारी दिसायला लागले ते फोटो. दीदीला काही काम नाही, नुसते कबुतरी जवळ घेती आणि काढते.
भारी भारी फोटो काढले.
हां,
बरोबर.
बघा ना कबूतर
हे भांडे घासायचे कवा? भांडे कोण घासेल कवा मग?
घासायचेत की आता. आता
मोबाईल बघत बसलीस किती दीड दोन तास झाले की.
घासायचेत ना आता, भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा.
कवा आठ वाजता काय?
हा नाही आता
चार वाजले. किती वाजले? पाच वाजले असतील
सहा वाजले तर आता शनी.
आता शनी सहा म्हणजे कमी झाले काय?
तुम्ही कशी घालत काम?
मी मागाच आले बसलो होतो मला
मदत काय करायला लागतात?
बर्फी केली तीच ना वाटतं. संपवली सगळी खलास,
संपली
संपवली संपली नाही. ते घे ना भांडे घासून, नाही खुर्ची टाकीन मोडून मी.
घासा येते ना आता.
कवा मग चांगले आळू पिळू द्यायला. उठ लवकर. हा राडा टाकून बसली. तांब्या नाही एक बी पाणी प्यायला शिल्लक, माशी जाईन तोंडात. उठ लवकर.
घासते की माय
तांब्या हुडका नाही भांड घासलेलं.
आता काय तुमचं काय नाही तर काय
हे तर बघितलं मग प्यायले पाणी. उठ उठ लवकर.
द्या मला बी पाणी
हा ते घा भांडे घासले देतो तुला पाणी.
द्या बा तुमच्या हाताने पाणी प्यायला. नाही खरंच द्या, पाणी लागली, ताण लागली मला बी. तर ह्या कड्यामध्ये दोन चार हे टाका पाहिजे होते खाली, इथं टाका पाहिजे होते आणि पुन्हा माती ओढून घ्या पाहिजे.
वडाई वडाई
त्यात नाही प्यायचं मला पाणी, मटक्यातलं प्यायचं.
कशाचं पे
कुठे गेला होता का काय तुम्ही?
का
खांद्यावर गमछान शर्ट नवन, मी तर तुम्हाला बघितलंच नाही.
धर पाणी पी, लय चौकशी करू नको.
कुठे गेलतात आधी सांगा.
कुठं जावा?
हे कपडे काय पांढरे शिपट अंगावर
वडवणीला गेलं फिरायला.
फिरायला? मला कमी गेलं नाही
तुला पुन्हा दुसऱ्या चक्कर.
काय आता अजून चक्कर मारायची काय उडून आता?
चायनीज खाल्लं, चायनीज फुल.
आणि मला
तू नव्हती सही इथं,
कुठं गेलते मी? इथंच आहे मागापासून.
मी आलो असं लगेच गेलो. तुला बघितलंच नाही मी. म्हणलं नगद पैसे नव्हते ना सांग. एकच एकच प्लेट पुरते पैसे होते.
मग पार्सल आणायची, दोघांनी बसून खाल्ली असती इथं.
पार्सल खिशात पैसा नाही म्हणून पार्सल आणा. किती पैसे? दहा रुपये राहिले.
एकडा प्लेटीपुरते पैसे आहेत म्हणलं होतात ना आता,
कुठल्या? आज माह्यापुरतेच होते.
मग तीच पार्सल आणायची होती, दोघांनी खाल्ली असती बसून.
मग मी खायचीच नाही, पार्सलच आणायची.
मग खाल्लीच नाही ते दोघांनी.
मग एकट्यानं खाल्ली मी, पुन्हा बघू. तू भांडे घास रे, मला भूक लागली.
पाणी नाही, काय नाही.
पाणी आहे किती बकेट बघ ना तिथं आहे. घे ना ते बकेट. मोकळीच घेऊन चालली दिसून
पाणी घ्यायला
आहे का त्या पाण्यात पाणी?
ह्याच्यात नाही, तिकडून आणावं लागतं.
घे मग. मी बसू का आता खुर्ची? आव
बसा, तुम्हाला बसायचं होतं म्हणून तुम्हाला उठवलंय.
म्हणलं आता हिला नाही उठवली की उठणारच नाही म्हणलं. भांडे घास बस, मी बघत बसतो, तू भांडे घास.
बघा बघा बघा, आता स्वयंपाक करायची काय गरज नाही.
थांब.
नुसते भांडे घासूनच बसते. चायनीज खाल्ले काय गरज नाही.
हो ते बघ पडशील, ते पायात जर लागलं ना आंधळ आंधळ्यावानी चलती.
तुम्ही चायनीज खाल्लंय,
तुला देखवा ना काय चायनीज खाल्लेलं?
तुम्ही एकट्याने खाल्लंय.
एकच प्लेटचे पैसे म्हणून एकट्यानं खाल्ले.
तीच पार्सल आणली असती, दोघांनी खाल्ली असती एक प्लेट.
तर आता पुन्हा गेल्या. मी खातच नाही का पार्सल घेऊन येतो.
अयो बाई.
खास खाना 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 खाना. मोबाईल बघत बसतात, ते दूध उतू जात, लक्ष देत नाहीत, काय नाहीत, काळा सर होतंय. बोलतीस का आता?
घास घासायला ना माझं मी घास द्या ना गपचूप करायला ना कसं कसं
हं नुसता मोबाईल बघायचा, दूध वर
लेकरं नाही दापायचे, मला दापी देत लोकांचं लेकरू आहे म्हणून.
लोकाचं लेकरू आहे. आला बघ वाघ, कुठे वाघ? त्या वाघ
हा वा.
नुसता टांगड्यात आणि ताणून फिरवतो बघ.
ए धर दिदे, धर हिला, चल.
चावी कशाला चावी?
ए दिदे,
कुठं जायची?
बरं. टीव्हीचा आवाज यायला का त्याच्यामध्ये? किती बघू ना, दुधाचं कोणी खाल्लं होतं का नाही खरडून काय माहिती. तर ठेवते तर खरडून दूध खाल्ल्यावर हे हे होती बेजारी होत नाही. सगळं बुडाला सगळी शाई तशीच आहे. खाऊ नाही काही दूध खाणार ना खरडून बघू ना.
काय म्हणाली? हळूहळू आव.
हा
काय म्हणालीस हळूहळू?
काय नाही म्हणाले.
सगळं घाणा घाणा.
बघ बरं, कवर बसली असती म्हणलं असतं तर उठलीच नसती भांडे घासायला. तिथून पुढं घासायची ते बरोबर बाजूला ठेव की कसं.
हम्म. नाही म्हणलं ना, तुम्ही उठले नसत का? तुम्ही घासले असते का भांडे? होय.
हा
नाही नसतं म्हणलं, तुम्ही घासले असते भांडे.
मलाच घासायची पडली असती ना मी म्हणले.
खोटं बोलायला, खोटं बोलायला का?
हा काय खोटं बोला, तुला उठ म्हणलं नसतं उठली असती.
हम्म. माझे मला काम दिसतंय पण दिसत असतंय, आपलं आपलं काम आपल्याला दिसत असतंय.
मोबाईल बघत. अरे ते गॅस नीट ठेवीत नाही तू मोबाईलच्या नादात. काळा काळा सर करून टाकते, उग बसती घासी. टायमा टायमाला लक्ष दिलं कसा काळा होईल लागली सांगायला. केंडे आणून झालं का भांडी घासून?
आपापलं काम करायचं, लोकांवर अजिबात लक्ष द्यायचं नाही.
कर कर माझं मी तुला बोलणारच नाही आता आपण. अशी अशी नऊ वाजेपर्यंत बसलीस तरी उठवणार नाही तुला. पुन्हा तुला सांगतो टायमात नाही.
मला ते बाईला पुढं ठेवलेली बकरी तरीच चुकीचं आहे. आपलं काम राहू जातच राहिलं तर दुसऱ्याच्या कामावर लक्ष द्यायचं लय मोठं.
राहू दे मग
राहते की मग माझी
हे काम करा नाही ते पेंटी टाक कातरायची
कोणतं कोणत्या बाईला पुढं बकरी ठेवलेली तेच की माझंच कामावर लक्ष देतात.
ना नाही मग
मग उठता येणार सध्या झाले मला.
उभं रागाना लागली माझ्या करता काढून हा उठवलं ना भांडे घासाय उठवलं मग मला राग येतो.
कोणत्या रागाचा? आ मग तुम्ही जसं माझ्यावर लक्ष द्या, मला तुमच्यावर लक्ष द्यावं लागेल ना. कुठं नेली? आ झालं आता मला उठ म्हणता का?
तर माझ्या.
आता म्हणता उठ, आता म्हणता का उठ? बस शांत.